नमस्कार मंडळी, mikokankaranil आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आज आम्ही चाललो आहे आपल्या वाडीतील बाप्पाच्या दर्शनासाठी. तर सर्व निघाले आहेत आता, सर्व तयार होऊन एकदम फायनली. अंशू हो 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 भक्त रागान. हां, तर हां तुला पण दाखवतो. हां, तर जिजा आपण आता कुठं चाललोय? पूजेला का गणपती बाप्पाच्या दर्शनाला? इकडून ये. तर फायनली आम्ही निघालोय आता गणपती बाप्पाच्या दर्शनाला आपल्याच वाडीत. आणि आज आम्ही दाखवणार आहे तुम्हाला गणपती बाप्पा, नवीन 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 गणपती बाप्पा आणि गणपती बाप्पाच्या केलेलं डेकोरेशन, सजावट.
सजावट.
आणि दिलीप पण निघालाय अंशूला घेऊन. दिलीप, काय सांगशील आजचा कसा आहे?
आजचा फेरफटका आहे आपल्या वाडीतील. सर्वप्रथम आपण कांबळवाडी जाणार आहोत.
हा, कांबळवाडीत.
कांबळवाडीचे आपले भावकी
हा, आमची भावकी.
भावकी मयूर कांबळे, धडाडीचे मनसेचे कार्यकर्ते, यांच्या घरी आपण जातोय गणपतीचं दर्शन घ्यायला.
हा हा हा
त्याच्यानंतर आपली आत्या आहे तिकडे, त्यांच्या घरी सुद्धा जाणार आहोत. नंतर असंच करून आपल्या ताईकडे पण सुद्धा जायचंय.
नाही हो, आत्याचं ते नाव सांग, वाडी कुठली वाडी येते ते? खाणीत चाललोय आपण,
आत्याची आपण नाही, आत्याच्या आपण टेपावरती चाललोय, टेपावर, Datta मंदिराजवळ
टेपावर. Yes yes. तर पहिला आपण कांबळवाडीत, मग टेपावर.
कांबळवाडी. हो, टेपावरती जाणार, मग तिकडून आपल्या खाणीत जाणार आहोत, म्हणजे ताईकडे जाणार आहोत.
हां, ताईकडे. हा
गणपत भालेकर. आधीच्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही त्यांचा इंटरव्ह्यू बघितलाच असेल, दादानी तो व्हिडिओमध्ये त्यांना घेतला आहे.
हा हा हो हो
सो त्यांचा शॉर्ट एक व्हिडिओ दादानी बनवून त्या व्हिडिओमध्ये ते दिसले असते.
होय, नक्कीच.
अन्विता भालेकर यांचे आजोबा.
हां हां, त्यांच्या घरी आम्ही जाणार आहे. अन्विता आलेलीच आहे.
अन्विताला सुद्धा आपण त्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. या व्हिडिओमध्ये
तिचं पहिलंच गाणं गणपती बाप्पाचं.
पहिलंच गाणं गोलू मोलू
हां, पहिलंच गाणं तिच्या गणपती बाप्पाचं, गोलू मोलू मोदक आवडीवाला.
मोदक आवडे, बरोबर, अगदी बरोबर.
बरोबर बरोबर.
आणि आता अंशू सुद्धा निघालाय, तयारीमध्ये आहे, पण तो जास्त करून चालायचा प्रयत्न करतोय. मॉर्निंग वॉक असते त्याची, इव्हिनिंग वॉक असते.
<laughs> आणि खाली आहे चिखल.
खाली आहे चिखल, त्याच्यामुळे तो त्याला उचलून घेतलाय
हां,
आता. आणि श्राव्या आलेली आहे.
साव्या आले आहे, साव्याचा क्लोजअप घेतो.
श्राव्या व्हिडिओमध्ये, श्राव्या मेकअप छान दिसतोय.
हां, सावे तयार झालेस काय व्यवस्थित? खाली बघा पहिला.
खूप दिवसानंतर नानांना घाबरून तिने लिपस्टिक लावले.
साव्या, तू बरोबर रेडी झालेस एकदम? तू पण? फायनली जिजा आणि साव्या, साव्या नाही असणार ते श्राव्या.
मुख्य भूमिका, व्हिडिओची मुख्य भूमिका असणारे जिजा.
धावू नको ना पुढं. आणि आणि जिजानी लावले लिस्पीट, लिस्पीट ना काय लिस्टीप, धावू नको ना तू.
आणि अंशू बघा कसा विदाऊट मेकअप कसा हिरो वाटतोय. अंशू विदाऊट मेकअप हिरो दिसतोय. बस.
अरे होय. आणि आमची वाडीत आता सध्या चालू आहे तो म्हणजे जाकडी संगीत नाच, त्याची एक छोटीशी झलक आपण दाखव.
हो, संगीत नाच.
पहिला व्हिडिओ मी जाकडीचा टाकलेलाच आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती,
नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
कमेंट करा आणि तुमच्या मित्रमंडळींना जरूर शेअर करा व्हिडिओ,
असेच नवीन नवनवीन व्हिडिओ येत राहतील आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर.
ज्याचं नाव आहे mikokankaranil. आता आम्ही आलेलो आहे तो कुठं आलो आहे याला आपण काय
आपण आता कुर्णात आलेलो आहे. कुर्णा जवळपास विरीच्या आसपास आलोय आणि आता कुर्णाच्या पुढे आपण खूप पुढे जायचंय.
कुर्णात अजून पोचायचं आहे आपल्याला. खूप पुढे जायचं आहे, बरोबर बोललास तू दिलीप.
भालेकरवाडीची सीमा ओलांडून आपण आता पुढच्या वाडीमध्ये एंट्री करतोय.
पण ती सीमा आपल्याला इथे दिसते, कुठे त्या रस्त्यात माहीत पडेल.
हो, रस्त्याला माहीत पडेल तुम्हाला. आता फ्रंट कॅमेराने, बॅक कॅमेराने दाखवणार आहे दादा तुम्हाला.
<laughs> तर इथून जो सुरू होतो, आता तुम्हाला फ्रंट कॅमेरा दाखवतो. आता तुम्ही स्वतःच ओळखाल की सीमामध्ये कुठे आहे ती, आहे ना.
आता तुम्हाला कळेल.
इथून तुम्हाला खराब रस्ता आहे, ह्याच्या पुढं कुठून चालू होते बघा,
हा, इकडे आता इथून चालू होतोय तो चकचकीत रस्ता थोडा डांबरीकरण इथून चालू होते आपली पुढच्या वाडीमध्ये.
इथून सुरू होतोय. हा हा, इकडे माग आणि इथून डांबरीकरण.
आता विहिरीचा थोडा देखावा दाखवा त्यांना.
इकडचा महत्वाचा निसर्ग आहे विहिरीवरचा,
हा, विहिरीवरून चालू होतो बायका आपल्या वाडीतील महिला मंडळ.
पण ते आपल्या मोबाईलला तेवढा काय येणार काय, ते येणार काय, कॅचअप करणार काय
व्ह्यू येणार येणार येणार. हो, 100%. आणि हा देखील देखावा दाखवा हिरवागार शेती लावली इकडे,
बघतो. झूम करतो, हा झूम करतोय. हा येतोय रे.
येणार 100%. इकडचा दाखवा हा देखावा.
वा. आणि मला वाटतं ह्या वर्षी शेती जरा
पाणी कडक पाणी, हा भरगच्च दिसत, म्हणजे पाऊस चांगल्या प्रकारे पडलाय, त्यामुळे शेती हिरवीगार दिसते बघा.
भरगच्च दिसते. हा पाऊस म्हणजे चांगला पडला.
आणि यावर्षी चांगलं पीक येण्याची शक्यता आहे.
हो नक्कीच नक्कीच.
तरी राजा सुखावणार.
शेतकरी राजा यावर्षी हे नक्कीच दिलीप तू बरोबर बोललायस तू, कारण इथे थोडासा हे पडलेलं दिसतोय करपट. नमस्कार मंडळी, तर तुम्ही गावी राहूनसुद्धा आपला छोटासा व्यवसाय चालू करू शकता. उत्तम उदाहरण म्हणजे आमच्या वाडीतील टोपरे बंधू यांचं हे टोपरे सर्व्हिस, म्हणजे गॅस रिपेअरिंग असेल, स्टोव असेल, शेगडी असेल, तर गावच्या गावी म्हणजे तुम्ही गावी राहूनसुद्धा काहीतरी छोटासा व्यवसाय करू शकता.
टोपरे बंद.
तर तुम्ही हे बघा टोपरे सर्व्हिस, आमच्या इथे सर्व प्रकारचे कुकर, मिक्सर, गॅस रिपेअर केले जातील. मोबाईल नंबर आहे बघा.
9137341594 नोट करा मंडळी.
आणि छोटा हे दुकान बनवलं आहे मस्तपैकी गावच्या गावी. गावी जर तुम्ही काय राहत असेल तर एक साईड बिझनेस, छोटासा व्यवसाय तुम्ही चालू करून गावी राहून काहीतरी करू शकता. हे उत्तम उदाहरण आहे. तर चला असंच आपण नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत राहू. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नक्की विसरू नका. व्हिडिओमध्ये राहा, स्किप करू नका. अजून आम्ही आता चाललो आहे, नवीन नवीन ठिकाण तुम्हाला दाखवेनच. तोपर्यंत बाय बाय. नमस्कार मंडळी, तर मी आलोय टेपावर मंगेश खताते यांच्या घरी. तर गणपती बाप्पाचं दर्शन आमच्या सर्वांनी केलेलं आहे. आता तुम्ही देखील गणपती बाप्पाचं दर्शन करून घ्या. नमस्कार मंडळी, आज आपण आलोय संजय खताते यांच्या बाप्पाचं दर्शन घ्यायला. तर आजचा आमचा दुसऱ्या बाप्पाचं दर्शन आहे. तर तुम्ही देखील बाप्पाचं दर्शन घेऊन मस्त डेकोरेशन केलेलं आहे, सुबक आणि मस्त मूर्ती आहे. तर नमस्कार मंडळी, आज टेपावर आलोय, तिसऱ्या बाप्पाचं दर्शन आहे आज सुभाजी खताते आणि रवींद्र खताते यांच्या घरी. तर नक्कीच बाप्पाचं, गोंडस बाप्पाचं दर्शन तुम्ही देखील घ्यायचं आहे, दर्शन करून घ्या. मी पण दर्शन माझं झालेलं आहे. गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार मंडळी, मी अनिल. आज आलोय आमच्या लाडके बंधू कांबळे यांच्या घरी. तर मित्रांनो, नेहमीच आपण एक छोटासा एक प्रश्न विचारणार आहे. चाकरमानी, तुम्ही आता गावी आलेला आहात गणपती सणासाठी, तर तुम्हाला काय वाटतंय, काय सांगाल गणपती बाप्पाचा सण आणि तुमच्याबद्दल गावी आलोय?
गणपतीसाठी तर सर्व कोकणी लोक हे उत्साहातच असतात की गणपती आपले कधी येणार, कधी आम्ही गावी जाणार, आमच्या घरी येणार.
बरोबर, विराजमान होणार. हा,
आम्ही आता गणपती गेल्यानंतर आम्ही वाटच बघत असतो की आमची तयारी पण चालू असते 2-3 महिने अगोदर की आमचे गणपती येणार, त्यासाठी काय काय बाप्पांना लागणार, काय काय वस्तू, ते आमची रेलचेल चालूच असते मार्केटमध्ये, हे घ्यायचं ते घ्यायचं.
बरोबर, बरोबर.
आणि आनंद एवढा असतो की आम्हाला रस्त्यामध्ये 21 काय 50 तास लागले तरी आम्ही उत्साहात असतो.
तरी आम्ही उत्साह आमचा कमी होत नाही.
आता या टायमाला आम्हाला 21 तास लागले किंवा 24 तास लागले तरी आमचा काही उत्साह कमी नाही झाला.
नक्की
शेवटी आम्ही गणपतीसाठी बाप्पासाठी इथे आलो आणि आमच्या गणपती बाप्पांचं जेवढं काय करता येईल सेवा ते आम्ही 7 दिवस करत असतो. आणि गणपतीसाठी आम्ही कधी मागे वळून पाहत नाही की काय करायचं की नाही, आम्हाला करायचं म्हणजे करायचंच गणपती बाप्पासाठी.
नक्की, काय विचार नाही करत कुठल्या गोष्टीचा. हो,
आणि एवढा उत्साह असतो की आमचा आनंदच असतो की कधी आम्ही गावी जातो, श्रावण संपतो आणि आम्ही गावी जातो की आमच्या गणपती बाप्पाची आमच्या हातून कशी सेवा घडेल हेच आम्ही बघत असतो.
नक्कीच नक्कीच नक्कीच, बरोबर.
आणि शेवटी जगापेक्षा कोकण भारी, सर्व कोकण सुंदर.
हो हो हो, अगदी बरोबर.
चला, धन्यवाद. पुन्हा भेटू आणखीन नवीन घरी. चला. तर नमस्कार मंडळी, मी आलोय आमचे लाडके बंधू सुनील कांबळे यांच्या घरी आणि त्यांच्या घरी बाप्पा विराजमान आहेत आज. आणि आमच्या कांबळे भावकीची इथे तीन घर आहेत आणि आम्ही सर्वांचं आज दर्शन घेणार आहे. तुम्ही देखील नक्की घ्या. तर नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहे सुधीर कांबळे आमचे बंधू यांच्या घरी आलेलो आहे बाप्पाच्या दर्शनासाठी. तर आज आपण जेवढी जमतील तेवढी आपण बाप्पाचे दर्शन आज घेणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही देखील घ्या, बाप्पा एकदम सुबक आहे. नमस्कार मंडळी, मी आलोय सुधीर कांबळे यांच्या घरी. तर आम्ही मुंबईवर येताना एकत्रच होतो मित्रांनो. गणपती सणासाठी आम्ही एकत्र मुंबईवरून आलो. तर तुम्हाला एक प्रश्न विचारतोय की तुम्ही 24 तास प्रवास करून मुंबईवरून गावी आलात. गावी आल्यानंतर जो आनंद असतो तो त्याबद्दल दोन शब्द काहीतरी सांगा. गणपती सणासाठी आपण येतो गावावरून.
गणपती म्हणजे हा आमचा वर्षाचा सण असतो गणपती. तर आम्ही या गणपतीसाठी आनंदाने आणि सहखुशीने आम्ही या गणरायाचे दर्शन करण्यासाठी आम्ही गावी येतो. तर त्याला आम्हाला असा आनंद मिळतो की आमचं मन एकदम प्रसन्न होतं.
म्हणजे गणरायाचे या जे आमच्यावर आशीर्वाद आहेत ते कायमस्वरूपी आमच्यावर राहते.
हां हां बरोबर, एकदम नेहमीच नेहमी. नक्कीच मित्रांनो, गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि प्रत्येक कोकणकरांच्या मनात आणि हृदयात गणपती बाप्पा वसलेले आहेत. तर मित्रांनो, नक्कीच तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू, मी नक्कीच काहीतरी नवीन तुम्हाला देण्याचा प्रयत्न करीन. आणि चला भेटू, स्किप करू नका. अजून आम्ही पुढचे बाप्पाचे दर्शन तुम्हाला दाखवणार आहे, तर नक्कीच भेटू. नमस्कार मंडळी, मी अनिल आपले स्वागत करतोय. आमच्या वाडीतील गावकर यांच्या घरी मी आलोय आज बाप्पाच्या दर्शनासाठी. तर बाप्पा विराजमान आहेत, आपण देखील बाप्पाचं दर्शन घ्या. विशेष आणि नामांकित व्यक्ती आहेत ते, त्यांच्या घरी गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. तर तुम्ही देखील बाप्पाचं दर्शन घ्या. शशिकांतजी भोजने गावकर यांच्या घरी मित्रांनो बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आले. आपण देखील बाप्पाचं दर्शन घ्यायचं आहे. शैलेश भोजने NTR YouTuber आहेत, छोटे यूट्यूबर आहेत, आता सुरुवात केली आहे मित्रांनो. तुम्ही देखील सर्च करा यूट्यूबला, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाप्पाचं दर्शन मी देखील दर्शन घेतलेलं आहे, आपण देखील दर्शन घ्यायचं आहे. गणपती बाप्पा विराजमान आहेत. नमस्कार मंडळी, मी अनिल. आज आलोय मी भालेकरांकडं, म्हणजेच अन्विता भालेकर यांच्या घरी आलेलो आहे. मित्रांनो, त्याचं दोन गाणे रिलीज झालेले आहेत. पहिलं ते स्वतः तिच्या तोंडून सांगेल, तुझी दोन गाणी कोणती?
सावळाशी आली आणि गोलूमोलू.
हां, तर ह्या दोन्ही गाणं तुझ्या यूट्यूब चॅनलला रिलीज झालेत का?
नाही, फक्त एकच गोलूमोलू झालंय.
हां हां
सावळाशी आली वेगळ्या चॅनलवर.
हां, तर तू दोन गाणी तुझी शूट जे झालं ते स्टुडिओमध्ये झालं, काय सांगशील, तुला कसं वाटलं? कारण तू पहिलं कधी आपण कधी जात नाही स्टुडिओमध्ये, पहिल्यांदा जेव्हा जातो आपण स्टुडिओला तेव्हा कसं वाटतं आणि तू त्याच्याबद्दल काय सांगशील?
काय नाही, मला चांगलं वाटलं.
हां
म्हणजे मला काही काही शिकायला भेटलं, कसे स्वर घ्यायचे, काय असतं तिकडे, कसं घेतात, कशी रेकॉर्ड करतात गाणी, ते मला कळालं आणि चांगलं वाटलं मला रेकॉर्ड करायला.
हां हां, तर मित्रांनो, नक्कीच तुम्ही अन्विता भालेकर ऑफिशियल या यूट्यूब चॅनेलवरती जाऊन गोलूमोलू मोदक आवडीवाला हे गाणं गणपतीचं आलेलं आहे मित्रांनो, तुम्ही नक्कीच जाऊन बघा. गाणं हे अप्रतिम झालेलं आहे, सुंदर आवाज आहे आणि तिच्या आवाजाला नक्कीच दाद द्या. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि तिच्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन बघा मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, आलो आहे आमच्या जुन्या घरी आणि डेकोरेशन बघा मस्त केलं आहे. सोनाली कांबळे जे सर्व हँड पेंटिंग आहे. श्री गणेशाय नमः. तर नमस्कार मंडळी, फायनली आम्ही घरी आलेलो आहे सर्व बाप्पांच्या दर्शन घेऊन. आणि आता कसे चालतायत बघा, लय फिरलेलो आहे. आणि जिजा ये. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती नक्कीच येतील. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेअर करा, कमेंट करा. असेच व्हिडिओ मी घेऊन येत राहीन. आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मोरया, मोरया.